नमस्कार.
येथील नाव पत्ता सांगा ना.
माझं नाव नवनाथ कानुभाऊ अडसूळ, हिवरे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हा. आता हे तुम्ही सॉईल चार्ज टेक्नॉलॉजी कधीपासून वापरता?
ती ह्याच वर्षी चालू केली.
याच वर्षी वापरली.
हां.
आता तुम्ही संत्र्याला पण वापरली आणि रोपाला पण वापरली आणि कांद्याला पण आता वापरली.
संत्र्याला वापरली, कांद्याला वापरली.
आता जर पाहायला गेलं तर डिसेंबर महिना आहे, म्हणजे कांदो लागवडीचा चांगला फ्लो चालू आहे सध्याला.
हं. हा, फ्लो चालू आहे.
आता याला तुम्ही आपलं SCT वैदिकची ट्रीटमेंट केलेली होती, तर काय तुम्हाला बदल काय वाटले?
हा हा.
इथून मागे रोप तुम्ही पिकवले,
नाही नाही, याच्यात आहे ना बाकीच्यांचे रोपं एकदम पिवळे हे झाले, बारीक बागून टाकून आपलं आधी रोप लावायला आलं.
मागून टाकून आधी लावाय आलं.
हा, शेजाऱ्याने आधी टाकलं होतं 4-6 दिवस, आपण 4-6 दिवस नंतर टाकलं होतं, तरी त्यांच्या आधी लावले आपण.
हा हा हा. आता तुम्ही लागवड केली रोपाची, तर रोप उपाटताना तुम्हाला काय फिलिंग झाली बा त्या रोपाला?
हा, लागवड केली. त्याचे ह्या मुळ्या म्हणजे एकदम पांढऱ्या मुळ्या चांगल्या, जबरदस्त आहे.
पांढऱ्यामुळे एकदम जबरदस्त. आणि लागवड किती झाली तुमची? किती रोप होतं, किती किलो होतं?
आपलं आहे ना हे सर्व आपण आहे ना अडीच पायल्या रोप टाकलं होतं.
बरं, अडीच पायल्यामध्ये किती लागवड झाली?
त्याच्यातलं आपले समजा एक पायलीच गेलेले आहे.
एक पायलीतच किती लागवड झाली?
1 एकर, 1 एकर 4 किलोमीटर.
एक एकर. एक पायली ती एक म्हणजे 4 किलो मध्ये ना 1 एकर लागवड झाली ना.
हा हा.
आता किती रोप आहे तुमचं शिल्लक?
आता हे आपलं जवळजवळ समजा अडीच पायल्या होतं, ते आपण विकलेलं आहे सर.
हा, विकलेलं आहे. कसं विकलं ते?
ते आपण हे उगतंच 15,000ला देऊन टाकलं.
15,000 दिलं, म्हणजे तुमची लागवड झाली, त्याच्यानंतर तुम्ही रोप विकलं पण, <laughs> म्हणजे डबल फायदा झाला.
हा, रोप डबल फायदा.
काय? आणि संत्र्याला पण वापरलं तुम्ही, संत्र्याची किती झाड आहे?
संत्र्याला, संत्र्याचे आपले 300 झाडे.
संत्र्याला कृषी अमृत RMPH किती वापरलं होतं?
कृषी अमृत आपण 12 बॅग वापरल्या होत्या आणि RMPH ते 600-600 ग्रॅमचे होते ते काहीतरी पोपुडी.
आणि RMPH पुढे ना ते टाकले ना,
तीन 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 नग होते.
हा हा, येत आहे तुम्हाला दाखवतो ते.
3-3 नग टाकले. हा, 3-3 नग टाकले होते.
हा, ते
बरं, चालेल.
आणि लाल कांदा पण खूप सुंदर काढला सर.
हा,
हा, त्याला आपण टाकलेले सर.
लाल कांद्याला किती
त्याला आपण 8 बॅगा टाकल्या होत्या.
कृषी अमृतच्या?
हा, हा, फक्त कृषी अमृत टाकलेले आहे आणि सॉईल चार्जर एकदा दोनदा सोडले फक्त.
म्हणजे त्याला पूर्ण SCT वैदिकच वापरलं होतं. हा हा, दोनदा सोडलेले. कसे निघाले कांदे?
दोनदा काढायचे तर आता ते अजून.
काढायचे का? एकदम जबरदस्त आहे ना, चांगले आहे ना.
हा, म्हणजे असे असे आहेत कांदे चांगले चांगले.
आता इतर शेतकऱ्यांचे कांदे रोप आणि पिकं, आता आपले पिकं जसं वापरतात, बदल काय वाटतो तुम्हाला?
बदल म्हणजे याचा रिझल्टच आहे भाई खताचा.
रिझल्ट ना, म्हणजे समाधानी बुवा.
हा, रिझल्टच आहे, कारण समाधानी आहे म्हणून तुम्ही यांना आहे ना 2 वेळा फोन केला का बा आपल्याला हे झाड जे आहे ना ते बाकीचे कसे दिसते हे झाले पाहिजे भाऊ,
हा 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 हा, तसे बाकी सगळे पण दिसले ना, सगळे पण दिसले पाहिजे,
हा.
सगळे दिसले पाहिजे, मग बागा सारखा दिसला पाहिजे.
हे सीताफळाचे सीता
सारखं दिसलं पाहिजे.
हा, शेतात हा, ते काय वर्ष तर इथं आपलं ही 2.5 एकर आहे बागाला.
सीताफळ पण लावेली ना? किती क्षेत्र आहे तुमचं टोटल? 2.5 एकर बागाला, आणि बाकीची कांदी लावली ना?
बाकीचं कांदे 1 एकर आणि तिकडं 2 एकर कांदे लाल कांदा आहे
हा,
तो काढायला कांदा.
चालेल, ठीक आहे, चालेल.
काढायला. हा, आज जायचे होते काढायला, पण आज कॅन्सल झालं.
काढायला आहे ना आता, असं आहे ना?
हा,
चालेल चालेल, ठीक आहे. म्हणजे समाधानी आहे तुम्ही.
समाधानी आहे.
मल्चिंग करायला पाचट म्हणजे विकायला आलती ते खत, शेणखत काय म्हणलं, शेणखत नाही लागत आपल्याला, पाचटच द्या म्हटलं, काय लागेल ते 200-400 गाठी द्या म्हटलं.
हा हा
ते म्हणले ते डाळिंब लय तुमचं खाशी, आमच्याकडे म्हणले जाड जमीन आहे, म्हणजे त्यांची माती जवळपास सांगितलं 15-16 फूट मातीची काळी माती आहे.
हा, बरं. हा हा.
ते म्हणले आमच्याकडे ते येतच नाही म्हणले.
आणि हे झाड बघितलं होते काय बोलले?
ते म्हणले हे पांढरी मुळीचीच नाही झपाट्याने वाढ होते इथे लई, मुरमाट रान चालत ना त्यांना पैसे.
हा हा. आणि झाड जर ग्रोथ त्यांनी सांगितलं ग्रोथ कसं आहे काय?
नाही, त्यांनी सांगितलं एक हे रानच तसं आहे म्हणले, या रानात काही हेच नाही म्हणले.
हा हा. आणि त्याच्यात आपली टेक्नॉलॉजी चालू आहे.
हा.
आणि कधीपासून वापरता तुम्ही?
नाही नाही, हे पहिले आपण टोमॅटोला वापरत होतो याच्यामध्ये.
टोमॅटोला वापरलं होतं ना, त्याच्यानंतर मग आता डाळिंब लावले तुम्ही.
टोमॅटोच वापरत होतो. हा.
नाही, आता काय करा, महत्वाची गोष्ट तुम्ही ना
ह्याच्यात आहे ना आपला टोमॅटो होता का?
हा होता ना. आणि काकडीला वापरलं आम्ही.
हा, काकडीला वापरलं होतं.
काकडी एक नंबर होते.
असं ना,
एकच नंबर काकडी.
हा, काकडीला पण वापरलं होतं.
काकडी म्हणजे तिकडून लोक पाहिजे इतकं जबरदस्त बाग होता.
अहो, ते कांडो कांडोच फळ होतं त्याला बरीचशी अशी
असं ना,
अहो लय
त्यावेळेस
काकडीला
जबरदस्त काकडीला
काकडीला बी.
<laughs> जबरदस्त.
आपलातून केले होते आम्ही पूर्ण.